मध्ये आलो, मला ऑर्डर देण्यात आली, मी ऑर्डर घेऊन आलो. त्यावेळा गाडी नॉनस्टॉप गाडी नव्हती. हात दाखवली गाडी थांबणार, पुढे जाणार, हात घरी दाखवलं म्हणणार. तिथनं ते यायला 4.5 तास लागले मला. तिकीट मला आठवतंय 6 रुपये 25 पैसे तिकीट होतं. आलो, स्टँडला उतरलो, अंधार झाला होता आणि मी विचारलं ते हमाला बोलवलं, हमाला म्हटलं इथं धर्मशाळा कुठं आहे का, मंदिर झोपायला काय आहे का? हो म्हटला साहेब, म्हटलं पॅन्ट शर्ट घातलाय, म्हटला मी साहेब आहे, म्हटलं जावा, म्हटला बामणे लॉजला जावा आणि तिथं जाऊन तुम्ही राहा, म्हटला सोय होते. आणि इथं बक्षीस लक्षात ठेवा, मी इथं आलो, इथं येण्यासाठी सुद्धा मला याड पैसे नव्हते. मला बक्षीस लागलं होतं पोस्टर स्पर्धेमध्ये, जिल्ह्यात मी प्रथम क्रमांक माझा आला होता एड्स वर, आणि ते बक्षीस घेऊन मी इकडं आलो होतो नोकरीला. मग आलो, मग आता हमाल सांगतोय म्हटल्यानंतर मी गेलो आणि हमाल माझ्याबरोबर आला, साहेब तुमची बॅग घेतो. माझी बॅग फाटकी होती, बॅग सुद्धा माझी चांगली नव्हती. असं ती बॅग घेऊन माझी आला आणि गेलो. आणि तिथं गेल्यानंतर नाही काय तो बामणीनं सांगितलं, उशी घेतला तर 2 रुपये, चादर घेतला तर एवढं, गादी घेतलं तर एवढं पैसे लागतील, एकूण जेवण घेतलं तर एवढं लागेल, सगळे मिळून 10 रुपये तुम्हाला द्यावं लागतील. मग ते हमाला म्हटलं बाबा तू घरी जा, घरी जा, मी स्टँडवर जातो. स्टँडवर आलो. आता जर मी 10 रुपये खर्च केले, जर यांनी मला नोकरीवर घेतलं नाही तर परत मी कसं जाणार, पैसे कमी पडतील. म्हणून मी परत स्टँडवरती आलो. तिकडे इमारत नव्हती, काय दत्त मंदिर होतं आणि त्या इमारत होती तिथं पाणी टाकी होती. <clears throat> बसलो तिथं, एक दगड ओळखीचं नाही माझ्या, माणसं सोडून द्या, दगड ओळखीचं नाही आहे. इकडं तिकडं बघितलं कोणी माझ्या ओळखीचं नाही आहे. तिथं बसलो, बसल्या बसल्यानंतर 8:30-9 वाजले आणि त्यावेळेला गाडी लास्ट गाडी सांगलीची 10ची होती आणि 10ची गाडी गेली. 10ची गाडी गेल्यानंतर मग मी माझी फाटकी बॅग होती, त्या बॅगमधनं लुंगी काढली, लुंगी हंतरली आणि जेवण जेवलो, गेलो आणि जेवलो आणि जेवलो आणि मग सगळी माणसं मग 11:30ला एक लास्ट गाडी कर्नाटकची गाडी होती कुठली तरी, ती गेल्यानंतर कोण नाही बघितलं आणि काय केलं, मी दत्त मंदिरापाशी झोपलो. सत्री हजार कोण ओळखीचं नाही माझ्या, कोण ओळखीचं आहे जसं माझ्या कोण पाहुणं पाही नाही, कोण नाही, दगड धोंडे ओळखीचे नाहीत. तिथं झोपलो, झोपलो आणि सकाळी उठलो, सकाळी उठलो. आता मनातील भावना मला सांगायची, पुन्हा सांगायची मी. मग उठलो, हातात स्वच्छ धुतले, बॅग भरली, दत्ताला पाया पडलो, दत्ताला सांगितलं, दत्ता बघ मी जतमध्ये आलोय आणि आज ह्या घडीला मला कोणी ओळखत नाहीये, ह्या घडीला मला कोण ओळखत नाहीये, पण मला जतला नोकरी लागली की हा जत तालुका माझा असेल आणि जाताना माझी सगळी ओळख. आणि असं म्हटल्यानंतर पाया पडलो, गेलो. लक्षात ठेवा, ती रात्र माझी, ती वेळ अशी आणि आजची रात्र माझी, आज माझी 3 गुंठ्याची जागा आहे, पण आहे मला. पण मी तुम्हाला हे का सांगितलं तर जीवनात अशा वेळ येतात, जर मी भिवून गेलो असतो तर. आणि ते झालं, मूकबधीर परत नोकरी केली, मूकबधीर शाळेत एक वर्ष नोकरी केली.